समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज शहरासह विविध गावात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील सर्व शासकीय कार्यालयासह तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीसह सहकारी संस्था आणि सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण करून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. भुरकवडी येथे ग्रामपंचायत, मराठी शाळा आणि इतर संस्थांच्या संयुक्त विद्यमानं गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या वतीनं घेण्यात आलेल्या पात्रता सेट परीक्षेत यश संपादन करून प्राध्यापकपदी निवड झाल्याबद्दल कुमारी प्रिया तानाजी कदम हिचा, राज्यस्तरीय MSCIT परीक्षेत यश संपादन केलेल्या कुमारी अनुजा शरद कदम हिचा, इयत्ता 10वीमध्ये आविष्कार विक्रम फडतरे 93% गुण, सृष्टी सुहास चव्हाण 93% गुण, नम्रता विनायक गुजर 85% गुण संपादन करून यश मिळवले. राज्यस्तरीय मंथन परीक्षेत अक्षरा सचिन गांधी राज्यात 13वी, अधिराज सचिन गांधी राज्यात 20वा क्रमांक पटकावून यश संपादन केलंय. सुमित कदम, श्रुती कदम, जान्हवी कदम यांनीही प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकारिता क्षेत्रात आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल आणि सामाजिक कार्यात अग्रभागी असल्याबद्दल पत्रकार शरद कदम यांचा सत्कार, तर शालेय नवोपक्रम राबवल्याबद्दल सहशिक्षिका रुपाली सुतार यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी आदित्य कदम, कार्तिक फडतरे, अनन्या कदम, विनीत चव्हाण, वीरेंद्र पाटोळे, संस्कृती फडतरे यांची भाषणे झाली. सरपंच ललिता कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपसरपंच शीतल कदम, सदस्या मनीष कदम, रेश्मा कदम, रंजना कदम, सुजाता गाडवे, सुलोचना कुंभार, माजी सरपंच SK Kadam, Pravin Kadam, Hanumant Kadam, Kailasrao Jadhav, Tanaji Kadam, Sukhdev Jadhav, Avinash Kadam, ग्रामसेवक श्री गावडे, मुख्याध्यापिका लता कुंदप, युवा नेते मनोजदादा कदम, छगन कदम, दशरथ कदम, बाळासो कदम, विजय फडतरे, किरण कदम, शुभांगी कदम, मनीषा चव्हाण, रेश्मा फडतरे, संजय कदम, हनुमंत गाडवे आदींसह सर्व संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, विद्यार्थी, ग्रामस्थ, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भुरकवडी गावचे सुपुत्र, खटाव तालुका YERALA NEWSचे उपसंपादक आणि सातारा जिल्ह्यामध्ये तरुण भारतचे ते संपादक आहेत. त्यांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांना आता मध्यंतरी पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्या भुरकवडी गावामध्ये 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या 2 दिवशी अतिशय उत्कृष्ट कामगिरी त्यांची आहे. सकाळी सर्वांच्या अगोदर येणं, इथलं सर्व कार्य व्यवस्थित पार.
घेतलं की.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज, भुरकवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.